तराईत गुन्हेगार शुभम उर्फ मडक्या धुमाळ व त्याच्या साथीदारांनी सारसनगर परिसरात चांगलाच धुमाकूळ घातला रस्त्याने जाणाऱ्या दोन महिलांसह तिघांना अडवून रॉड दांडके व तलवारीने मारहाण करून त्यांच्याकडील तेरा ग्रॅमचे सोन्याचे मिनी गंठन काढून घेतलं ही घटना सारसनगर येथील त्रिमूर्ती चौकात घडली यावेळी झालेल्या मारहाणीत सुजाता हिंगे यांच्यासह त्यांची बहीण मनीषा कासार व मेवणा अर्जुन कासार जखमी झाले याबाबतची माहिती अशी की सुजाता हिंगे व इतर दोघे दुचाकीवरून जात असताना सारसनगर मधील छबू कांडेकर यांच्या फॅब्रिकेशन दुकानाजवळ दोन दुचाकीवरून आलेल्या सहा जणांनी त्यांना अडवले आमच्याकडे मागे वळून काय बघता असे म्हणून सुजाता हिंग्या यांच्या गळ्यातील तेरा ग्रॅमचे मिनी गंठन बळ जबरीने हिसकावून घेतले सुजाता हिंग्या यांच्यासह त्यांची बहीण व मेवण्याची विगाळ दमदाटी करून नाता बुक्क्यांनी दांडके रॉड व तलवारीने मारहाण करून दरोडा टाकला या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलिसांनी सुजाता सचिन हिंगे मूळ राहणार शिरढोन तालुका नगर हल्ली राहणार त्रिमूर्ती चौक सारस नगर, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ऋषिकेश अशोक बडे राहणार भगवान बाबा चौक सारसनगर शुभम उर्फा मडक्या मारुती धुमाळ निलेश उर्फ काळ्या मारुती जयभाय अविनाश विश्वास अजित केकान बाबू अर्जुन गर्जे सर्व राहणार सारसनगर यांच्या विरुद्ध भारतीय संहिता कलम सह आर्म ऍक्ट चार ओब्लिक पंचवीस नुसार गुन्हा दाखल केलाय यातील अविनाश विश्वास जयभाय व प्रतीक उर्फा बाबू अर्जुन गर्जे या दोघांना अटक करण्यात आली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके करत आहेत